सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे पाहू शकता एवढे सारे पार्सल रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत. तर हे पोस्टामध्ये टाकायला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत या पॅटर्नचा थोडासा व्हिडिओ शेअर करावा. पेपरची क्वालिटी कशी आहे, पॅटर्न कसे आहेत ते थोडंसं सांगावं म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर असे बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत की त्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. मग पहिला आपण एक एक प्रश्न पाहूयात. आणि इथं जे आहेत ना हे पार्सल, तर यामध्ये रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत जे की मी तयार करून याला पॅक करून ठेवलेलं आहे आणि हे पोस्टामध्ये टाकायचे आहेत. तर यामध्ये कोणते कोणते सेट आहेत, कसं आहे आणि हे कुठले पार्सल आहेत तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता प्रश्न पाहूयात. तर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न आहेत की तुमचे पॅटर्न आमच्या घरापर्यंत पोहोचतात का? आम्ही खेडेगावामध्ये राहतो, कोण सिटीमध्ये राहतं, तर आमचे पार्सल मिळतात का? तर हो, तुम्ही खेडेगावात असू द्या किंवा सिटीत असू द्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, तुम्हाला तिथं हे पॅटर्न अवेलेबल होतील. तुम्हाला हे जे पार्सल आहेत ना हे घरपोच पार्सल मिळणार आहे. तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही किंवा एकही रुपये डिलिव्हरी चार्जेस द्यायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हे पार्सल सरकारी स्पीड पोस्टाने घरपोच मिळणार आहेत. आता पुढे सांगेन सरकारी स्पीड पोस्टाचं कसं असतं काय नाही, पार्सल कसं आपल्याला ट्रॅक करायचं असतं ते पण सांगणार आहे. तर आता दुसरा प्रश्न बघूया. तर सेटमध्ये काय काय मिळणार आहे, तर मी तुम्हाला आता सेट दाखवते. आपल्याला सेटमध्ये काय काय मिळणार आहे ते दाखवते मी. तर इथे माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे. एक आहे कार्डशीट पेपर, हा पिवळ्या कलरचा, याचा एक सेट आहे आणि इथं आहे आर्ट पेपर 250 GSMचा, दोन सेट आहेत इथं. फक्त पेपरची क्वालिटी बदलली आहे, पॅटर्न वगैरे सर्व सेम आहेत, म्हणजे माप वगैरे सर्व सेम आहेत, फक्त पेपरची क्वालिटी बदललेली आहे. तर या दोन्ही सेटच्या प्राइस पण तुम्हाला पुढे व्हिडिओत कळतीलच. तर त्या अगोदर आपण सेटमध्ये काय काय आहे ते बघूया आणि पेपरची क्वालिटी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा जो सेट आहे ना तो 28 ते 38चा सेट आहे, 28 ते 38चा सेट आहे. तर यामध्ये आपल्याला 6 साईज मिळणार आहेत, 28, 30, 32, 34, 36 आणि 38 अशा पद्धतीने 6 साईजचा सेट आहे. सर्वांवरती उंची वगैरे सर्व लिहिलेलं आहे, मार्जिन वगैरे सर्वच ऍड केलेलं आहे. या 6 साईज, पाठीमागील भाग 1 नंबरला. आता 2 नंबरला आपण समोरील भाग बघूया. तर हे आहेत प्रत्येक साईजचा समोरील भाग 28 ते 38 पर्यंतचा.
आणि त्यानंतर कटोऱ्या आहेत. सर्व साईजच्या कटोऱ्या वेगवेगळ्या मिळणार आहेत. 28, 30, 32, 34, 36, 38 अशा पद्धतीने कटोऱ्या आहेत. आणि कटोरीवरती काय लिहिलंय बघा, कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करावी असं सर्व व्यवस्थित लिहिलेलं आहे. आणि इथं तुम्हाला रेषा ओढलेल्या दिसतील, म्हणजे डाचाची उंची आणि रुंदी आहे. त्यानंतर क्रॉस पट्ट्या आहेत, 6 साईजच्या 6 क्रॉस पट्ट्या, 4 नंबरला क्रॉस पट्टी, 6 क्रॉस पट्ट्या आहेत. आणि त्याचसोबत बाह्या पण आहेत. तर ही आहे 28-30 ची बाही. तर ही आहे 28-30 ची बाही. तर बाहीवरती लिहिलेलं आहे अस्तरची बाही या रेषेपासून कट करावी असं लिहिलेलं आहे आणि बिना अस्तरची बाही पूर्ण कट करावी म्हणून असं लिहिलेलं आहे. बाहीमध्ये मार्जिन वगैरे सर्वच ऍड केलेलं आहे. कटिंग कशी करायची आहे या पॅटर्न वरून त्याचे ही व्हिडिओ भरपूर आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तरी 32, 34, 36 ची एक बाही, याच्यामध्ये पण उंची मार्जिन सर्वच आहे. त्यानंतर 38-40 ची एक बाही. ते पॅटर्नचा वापर कसा करायचा, कसे कट करायचे सर्वच तुम्हाला समजेल. खूप पटकन होतात याच्यावरून ब्लाऊज कटिंग. आणि ही आहे लांब बाही, 10.5 इंचाची आहे, त्यामध्ये पण मार्जिन ऍड केलेलं आहे. कॉमन बाही आहे, कोणालाही चालेल अशी बाही आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला सर्व ब्लाऊजचा चार्ट मिळणार आहे फ्रीमध्ये. तर अशा पद्धतीने हा सेट आहे 28 ते 38चा. तर माझ्याकडे सर्वच प्रकारचे पॅटर्न अवेलेबल आहेत. 28 साईज पासून 50 साईज पर्यंत सर्वच प्रकारचे आहेत. जसे की katori blouse, prince cut blouse, four tucks, boat neck मध्ये सर्व प्रकारचे आहेत, कॉलर ब्लाऊज आहे, वन टक्स आहेत. अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे माझ्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. तर हा आर्ट पेपरचा 250 GSMचा पेपर याचा सेट आणि हा आहे कार्डशीटचा. आता जसं दाखवले ना तसं यामध्ये सेमच आहे. पाठीमागील भाग, समोरील भाग, कटोरी, क्रॉसपट्टी, बाह्या, लांब बाही हे सर्वच आहे याच्यामध्ये, पण फक्त पेपरची क्वालिटी बदललेली आहे. तर पहा इथे पेपर, तर हा कार्डशीट पेपर आहे. कार्डशीट पेपर आता सर्वांनाच माहिती आहे कसा असतो. हा कार्डशीट पेपर आणि हा आहे आर्ट पेपर. या आर्ट पेपरचे पॅटर्न ना खूप दिवस टिकतात, वर्षानुवर्ष टिकणारे आहेत. तुम्ही एकदा जर घेतलात ना याला निदान 4-5 वर्ष तर काहीच होणार नाही. तर याच्यावरती थोडीशी शायनिंग आहे, केमिकल लेअर आहे त्यामुळे शायनिंग आहे. आणि पाणी, दूध, चहा वगैरे असं काही जरी सांडलं याच्यावरती पडलं तर आपण लगेच कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलं ना हे व्यवस्थित साफ होतं आणि पेपरला काहीच होणार नाही, पेपर खराब होणार नाही किंवा हातातून वगैरे आपल्या खाली पडला तरी काही डॅमेज वगैरे होणार नाही. पेपर छान आहे, पेपरची क्वालिटी छान आहे, मस्त आहे. कार्डशीट पेपरवरती कसं पाणी वगैरे पडलं तर कार्डशीट पेपरवरती कसं पाणी वगैरे पडलं तर हा खराब होतो. माझं म्हणणं आहे की तुम्ही सर्वांनी आर्ट पेपरचे पॅटर्न घेतलेले चांगले, म्हणजे पांढऱ्या पेपरचे. तर आता हे पॅटर्न ऑर्डर कशी करायचे आहेत ते सांगते. आता हा पण प्रश्न बऱ्याच जणांचा कॉमन आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. मेसेज केला की मग तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर तिथे एक कॉलम आहे, त्या कॉलम मध्ये ब्लाऊजचे प्रकार आहेत, त्यानंतर पिवळ्या कलरच्या रेट आहेत, त्यानंतर पांढऱ्या कलरच्या रेट आहेत, सर्वच तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजेल. तुम्ही फक्त मेसेज करा, हाय म्हणून पाठवा, मी तुम्हाला सर्व माहिती पाठवेन. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचे आहे, कोणता सेट घ्यायचा आहे तो सेट निवडायचा आणि तशी पेमेंट करायची आहे. आता हे जे पार्सल आहेत ना एवढे सारे, तर या सर्वांनी अगोदर पेमेंट केलेली आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचे, फोन पे गुगल पे करायचे. मग त्यानंतर तुमचा नंबर मी माझ्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवते. त्यानंतर वहीमध्ये तुमचं नाव नंबर तुमचं नाव नंबर लिहून ठेवते आणि सिरियल प्रमाणे तुमच्या ऑर्डर तयार करून पाठवल्या जातात. तर ह्या ऑर्डर कशा येतात तुम्हाला ते सांगते. तर या ज्या ऑर्डर आहेत ना, सरकारी स्पीड पोस्टाने पाठवत असते. सरकारी स्पीड पोस्ट तर माहीतच आहे, पोस्टमॅन भैया तर प्रत्येक गावाला येतातच, तर ते आपल्याला पार्सल घरी आणून देतात का नाही? तर तसंच आपलं हे पार्सल जे आहे ना, सरकारी स्पीड पोस्टाने तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे. आणि पार्सल पोस्टामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला स्लिप मिळतात. तर या अशा स्लिप आहेत, याच्यावरती ट्रॅकिंग आयडी असतो, याच्यावर आपलं पार्सल कुठपर्यंत आलं आहे ते आपल्याला समजतं. तुम्ही स्वतः सुद्धा पाहू शकता कुठपर्यंत आलं आहे पार्सल, किती दिवसात येणार आहे. त्यामुळे पार्सल इकडे तिकडे जाण्याचे चान्सेस नाहीत, आपल्याला समजतं सर्व पार्सल कुठपर्यंत येतं, कधी मिळेल. तर अशा पद्धतीने ट्रॅकिंग नंबर मिळतो तुम्हाला, हा तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळतो पार्सल पोस्टात टाकल्यानंतर. तर पार्सल पोस्टात टाकल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसात घरपोच मिळतं, परंतु मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगते की 8 ते 10 दिवसात मिळतं, कारण ऑर्डर आल्यानंतर मला पार्सल तयार करून पोस्टामध्ये पाठवावं लागतं. असं प्लास्टिकमध्ये पॅक करून, त्यानंतर लिफाफ्यामध्ये पॅक करून असं व्यवस्थित तुम्हाला पार्सल तयार करून द्यावं लागतं. त्यामुळे मलाही थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी पार्सल 8 ते 10 दिवसात मिळतं म्हणून सांगते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ऑर्डर करायचं आहे, व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळेल. तर आता हे पॅटर्न कुठले कुठले आहेत ते सांगते, आता एक एक करून सांगते मी. तर हे आहे मनोज पाटील यांचं, तर हे खेडेगावचंच आहे. तर इथं फक्त तुम्हाला मी जिल्हा सांगेन. तर यांचा जिल्हा आहे सांगली.
त्यानंतर हे आहे रोहिदास आव्हाळे, तर हे आहे संभाजीनगर, खेडेगावचंच आहे हे पण. त्यानंतर हे आहे सुनीता ताईंचं आहे, तर हे आहे पुण्याचं. त्यानंतर हे आहे संजीवनी ताईंचं आहे, तर हे आहे मुंबईचं. तर हे आहे भारती ताईंचं आहे, तर हे आहे खेडेगावचंच आहे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका संग्रामपूर, जिल्हा आहे बुलढाणा. त्यानंतर हे आहे विधी ताईंचं आहे, तर हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं. याच्यात अर्ध्याच्या वर पार्सल खेडेगावचेच आहेत, खेडेगावात सुद्धा पार्सल आपलं मिळून जातं. तर हे आहे पूनम ताईंचं आहे, तर हे आहे नाशिकचं आहे, खेडेगावचंच आहे हे पण. सागर शिंदे यांचं आहे, तर हे आहे साताराचं. त्यानंतर हे आहे विष्णू मोगल यांचं आहे, जिल्हा आहे परभणी. त्यानंतर हे आहे सुजाता ताईंचं आहे, तर जिल्हा आहे रायगड. एका पार्सलमध्ये ना दोन दोन सेट आहेत, दोन दोन तीन तीन अशा पद्धतीने सेट आहेत. Katori blouse, prince cut blouse, four tucks blouse. अगर कोणाला बोटनेक पाहिजे असेल तर बोटनेक सुद्धा आहेत एकेका पार्सलमध्ये. आता हे वंदना ताईंचं आहे, तर हे पालघर जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे शारदा ताईंचं आहे, तर हे आहे ठाणे जिल्ह्यातलं. तर हे आहे रोहिदास गोरे यांचं आहे, तर हे जालना जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे श्वेता ताईंचं, तर हे आहे मालवण इथलं आहे, सिंधुदुर्ग जिल्हा त्यांचा सिंधुदुर्ग. तर हे आहे नवनाथ राजगे यांचं आहे, तर जिल्हा आहे सोलापूर. त्यानंतर हे आहे सुमनताईंचं आहे, तर यांचा जिल्हा आहे पालघर. तर हे आहे शिल्पाताईंचं, तर हे आहे रायगड जिल्ह्यातलं. तर हे आहे स्नेहलताईंचं आहे, तर हे आहे पुण्याचं. सर्वांवरती ऍड्रेस टाकलेले आहे, ट्रॅकिंग नंबर आहे, माझा ऍड्रेस आहे, सर्वच व्यवस्थित टाकून तुम्हाला पार्सल मिळतं. असं नाही की कोणाचं पार्सल इकडे तिकडे गेलं. जोपर्यंत तुमचं पार्सल तुम्हाला मिळत नाही ना तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. तुमच्या हातात जोपर्यंत पार्सल मिळत नाही तोपर्यंत. तर हे आहे गोरक्षनाथ वाले यांचं आहे, तर हे आहे अहमदनगरचं आहे. त्यानंतर मिनलताईंचं आहे, तर हे आहे रत्नागिरीचं आहे. त्यानंतर हे आहे हर्षल अमृतकर यांचं आहे, तर हे पुण्याचं आहे. तर बघा खूप सारे पार्सल आहेत आजचे. आता हे मोठं पार्सल आहे, तर याच्यामध्ये ना तुम्हाला कोणता सेट पाहिजे ते सुद्धा मी वहीमध्ये लिहून ठेवत असते. तर या पार्सलमध्ये आहे फोरटक्स ब्लाऊज 30 ते 44 आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे 30 ते 44.
अशा पद्धतीने 2 सेट आहेत त्याच्यामध्ये. तर हे आहे कविता ताईंचं, जिल्हा आहे औरंगाबाद, संभाजीनगर. आणि हे आहे सुधाताईंचं, तर हे पण पार्सल मोठंच आहे. तर याच्यामध्ये 3 सेट आहेत आर्ट पेपरचे. एक आहे katori blouse, prince cut blouse आणि फोर टक्स ब्लाऊज. 3 सेट आहेत या पार्सलमध्ये. त्यानंतर हे आहे मीनाक्षी ताईंचं, यवतमाळ जिल्ह्यातलं आहे. तर हे आहे आरिफा सय्यद यांचं आहे, तर हे पुण्याचं आहे. हे आहे कोमल ताईंचं, तर हे सातारा जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे रेणुका ताईंचं, तर हे ठाणे जिल्ह्यातलं आहे. तर आजचं हे लास्टचं पार्सल आहे. तर हे बालाजी डोलारे यांचं आहे, तर खेडेगावचंच आहे, मुक्काम पोस्ट शेळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अशा पद्धतीने आज एवढे पार्सल पोस्टामध्ये टाकायचे आहेत, खूप सारे आहेत आणि रोज भरपूर ऑर्डर येत असतात. ऑर्डर आल्यानंतर मला तयार करावं लागतं पार्सल आणि मग पोस्टामध्ये टाकत असते. एकेकाचं एकेकाचं तयार करणं आणि पोस्टात टाकणं हे रोजचंच काम आहे. त्यामुळे ना हे पेपर कटिंग पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी ऑर्डर करा. आणि या पॅटर्नवरून ब्लाऊज जे आहेत ना एकदम परफेक्ट असे येतात, खूप मस्त येतात. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनशॉट बघायला मिळतील. भरपूर त्यांनी पॅटर्न घेतलेले आहेत आणि त्यांनी पॅटर्नवरून ब्लाऊज शिवून त्याचा फोटो व्हिडिओच्या शेवटी लावते मी, त्या तुम्हाला बघायचे आहेत. मस्त ब्लाऊज येतात, कुठेच काहीच कमी जास्त होत नाही, एकदम परफेक्ट असे ब्लाऊज येतात. आता मी पण माझ्या कस्टमरचे सर्वांचे ब्लाऊज याच पॅटर्नवरून कटिंग अँड शिलाई करते. एवढे भारी ब्लाऊज येतात की बस मस्त. आणि खूप कमी वेळ लागतो या पॅटर्नवरून ब्लाऊज कट करायला. मोजून 4 ते 5 मिनिटांमध्ये ब्लाऊज कट करून तयार होतं आणि सोबतच मोजून फक्त 4 ते 5च मापं घ्यावे लागतात आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरून. एवढं सोपं आहे आणि ब्लाऊज पण एवढी मस्त येतात आणि या पॅटर्नची किंमत पण खूप कमी आहे. तर आता मी किंमत सांगते तुम्हाला. तर हा जो कार्डशीट पेपर आहे पिवळावाला, तर हा 28 ते 38चा सेट आहे. तर याची प्राइस आहे 500 रुपये. 500 रुपयाला तुम्हाला 6 साईज मिळणार आहेत. आणि दुसरा आहे जो की आपण आता बघितलेला आर्ट पेपर 250 GSMचा, क्वालिटी छान आहे, मस्त आहे, ब्लाऊज पण परफेक्ट येतात. तर हा आहे 650 रुपयाला. 650 रुपये मध्ये तुम्हाला 6 साईज मिळणार आहे, सर्व काही वेगवेगळं मिळणार आहे. आणि हे पार्सल तुम्हाला तुमच्या घरपोच मिळणार आहे, तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. 650 रुपयाला हा सेट आहे. तर जास्त फरक नाही या दोन्हीमध्ये, हा 500 रुपयाला आहे आणि हा 650 रुपयाला. फरक फक्त 150 रुपयाला आहे. 150 रुपयासाठी तुम्ही बघू नका, कारण भरपूर दिवस पॅटर्न टिकले पाहिजेत आपण घेतल्यानंतर. तर ह्या व्हाईट कलरचे पॅटर्न जे आहेत ना ते भरपूर दिवस टिकतात.
तर अशा पद्धतीने हे पॅटर्न आज जाणार आहेत. तर ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.